नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण वर्ल्ड फेमस रेसिपी बनवत आहोत, Prawns Koliwada. एकदम टेस्टी आणि इंटरेस्टिंग रेसिपी आहे. त्याचसोबत आपण बनवणार आहोत ग्रीन चटणी, जी की खूप टेस्टी आहे, झटपट बनणारी आहे. ही रेसिपी कमी वेळात आणि कमी खर्चात बनणारी आहे. Prawns कोळीवाडासोबत हिरवी चटणी ही एक वेगळीच मज्जा आहे. प्रॉन्सची ही डिश माझी खूप फेवरेट आहे. सी फूडमध्ये Prawns Koliwada ही खूप डिमांडिंग डिश आहे. तीच आपण आज साध्या आणि सोप्या पद्धतीने बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मी सकाळी फिश मार्केटमध्ये गेले, मला खूप फ्रेश आणि ताजे प्रॉन्स मिळाले. आपण याला कोळंबी पण म्हणतो. मी निवडतानाच मोठे प्रॉन्स निवडले. मी तिथूनच त्यांना व्यवस्थित साफ करून घेतले. अर्धा किलो प्रॉन्स मी इथं घेतलेले आहेत, ते व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत आणि जो काळा धागा असतो तो मी काढून घेतलेला आहे. प्रॉन्सला 2 ते 3 वेळेस मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. प्रॉन्सची जी टेल असते ती मी राहू दिलेली आहे. म्हणजेच आपण जेव्हा Prawns Koliwada बनवतो ते दिसताना खूप सुंदर दिसतात. तुम्हाला नको असल्यास तुम्ही काढून घेऊ शकता. त्यानंतर आपण प्रॉन्स कोळीवाडासाठी प्रॉन्सला मॅरिनेट कसं करायचं ते बघूया. इथं पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. इथं आपण पहिलं मॅरिनेशन करणार आहोत. नंतर हलक्या हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. Prawns Koliwada बनवण्यासाठी पहिलं मॅरिनेशन फार महत्त्वाचं असतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी या मॅरिनेशनला मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं आपलं पहिलं मॅरिनेशन झालेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊयात, म्हणजेच प्रॉन्स हे व्यवस्थित मॅरिनेट होतील. प्रॉन्स मॅरिनेट होत आहे तोपर्यंत आपण हिरवं वाटण बनवून घेऊयात, म्हणजे पेस्ट तयार करायची आहे. त्यासाठी लागणार आहे 10 ते 12 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, 3 हिरवी मिरची, खूप तिखट आहे, फ्रेश कोथिंबीर घ्यायचं आहे आणि पाणी टाकून याची आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथं आपली पेस्ट रेडी झालेली आहे. या प्रकारे आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. या पेस्टमध्ये हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करू शकता. इथं आपली पेस्ट रेडी झालेली आहे. त्यानंतर प्रॉन्ससुद्धा 15 ते 20 मिनिटासाठी मॅरिनेट झालेले आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आपल्याला एक पसरट प्लेटमध्येच हे सर्व काढून घ्यायचं आहे. आता प्रॉन्सला आपण हाताने मोकळं करून घेऊयात. निवडतानाच प्रॉन्स हे मोठे निवडायचे आहे, म्हणजे ते टेस्टला पण छान असतात आणि तळायला पण सोपी जातात. इथं आपण आता प्रॉन्स व्यवस्थित सेट करून घेतलेले आहे. त्यावर आपण आता तयार केलेलं हिरवं वाटण टाकून घेणार आहोत. आपल्याला सर्व वाटण प्रॉन्सवर टाकून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे मी 1.5 tablespoon Kashmiri red chilli powder टाकणार आहे, 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर तिखटवाली, 1 टेबलस्पून धने पावडर, हाफ टेबलस्पून घरगुती गरम मसाला, हाफ टेबलस्पून रोस्टेड जिरा पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, चिमूटभर हिंग, थोडंसं काळं मीठ आणि चाट मसाला. अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. आता हे हलक्या हाताने आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले प्रॉन्सला व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहे. सर्व हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं सर्व मसाले व्यवस्थित कोट झालेले आहेत. त्यानंतर या प्रॉन्सला 5 मिनिटासाठी रेस्ट करायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच जे मसाल्याचे फ्लेवर असतात ते प्रॉन्समध्ये व्यवस्थित उतरतील. यानंतर आपण बेसन पीठ ॲड करणार आहोत. 3 टेबलस्पून मी इथं बारीक बेसन पीठ घेतलेलं आहे. 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरऐवजी तुम्ही तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकता, पण कॉर्नफ्लॉवरमुळे क्रिस्पी बनतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा हे मिक्स झाल्यावर आपण तेल ॲड करणार आहोत. इथे मी 1 टेबलस्पून तेल टाकणार आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपण हिरवं वाटण जे बनवलं होतं त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मी हे प्रॉन्समध्ये टाकणार आहे. इथे मी 2 टेबलस्पून पाण्याचा वापर केलेला आहे. आता आपले प्रॉन्स तळण्यासाठी रेडी झालेले आहेत. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात, म्हणजेच प्रॉन्स तळताना आपल्याला सोपी जातील. प्लेटमध्ये यांना आपण सेट करून घेऊयात. याच प्रकारे तुम्ही फिश किंवा चिकन कोळीवाडा बनवू शकता. तुम्ही बघू शकता इथं प्रॉन्स आपले तळण्यासाठी रेडी झालेले आहेत. पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता प्रॉन्सला एक एक करत तेलामध्ये टाकायचं आहे. एका वेळेला आपल्याला साधारण 5 ते 6 प्रॉन्स टाकायचे आहेत. जर आपण जास्त प्रॉन्स टाकले तर ते व्यवस्थित फ्राय होत नाही, त्यांना क्रिस्पीनेससुद्धा येत नाही आणि त्याची कोटिंग निघायची शक्यता असते. त्यामुळे तळताना 5 ते 6 प्रॉन्स टाकायचे. प्रॉन्स हे लवकर फ्राय होतात. आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी यांना फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे.
इथं आपले प्रॉन्स तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात. एकदम क्रिस्पी असे आपले कोळीवाडा प्रॉन्स तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपल्याला एका पेपरवर हे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे जे एक्स्ट्राचं ऑइल असतं ते निघून जातं आणि प्रॉन्स हे तेलकट होत नाहीत. त्याचप्रमाणे मी दुसरी बॅच तळून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला एक एक करत प्रॉन्स तेलात सोडायचे आहेत आणि एका वेळेस कमी प्रॉन्स टाकले तर ते एकमेकांना चिकटतसुद्धा नाहीत. इथं सर्व प्रॉन्स तळून तयार झालेले आहेत. 5 मिनिट रेस्ट करायला ठेवून द्यायचे आहेत. आपण एक्स्ट्रा क्रिस्पीनेससाठी यांना 5 ते 10 सेकंदसाठी पुन्हा फ्राय करणार आहोत. इथं यांना आता आपण तळून घेणार आहोत. यामुळे प्रॉन्सचं जे कोटिंग असतं ते खूप क्रिस्पी बनतं आणि टेस्टी बनतं. जास्त नाही, याला फक्त 5 ते 10 सेकंदसाठीच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. इथं आपलं क्रिस्पी प्रॉन्स कोळीवाडा तयार झालेला आहे. त्यानंतर आपण चटणी बनवणार आहोत. इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरवी मिरची, खूप तिखट आहे, 3 ते 4 लसूण पाकळ्या, पुदिना आणि कोथिंबीर घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे, चाट मसाला, 1 टेबलस्पून दही टाकायचं आहे, 1 आईस क्यूब टाकायचा आहे आणि छान असं मिक्सरला चटणी वाटून घ्यायची आहे. इथं आपली world famous recipe prawns Koliwada आणि त्यासोबत मस्त अशी झणझणीत ग्रीन चटणी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. यावर मस्त असं लिंबू पिळायचं आहे, चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि गरमागरम ग्रीन चटणीसोबत सर्व करायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.